C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज येथील गणेशोत्सवाच्या निमित्तानं सजवलेल्या आकर्षक देखाव्यांचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी सभापती माननीय प्रवीण यादव, वारणा दूध संघाचे संचालक काढून पाटील, जवाहर जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांच्या हस्ते करण्यात आलं. विविध सामाजिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक विषयांवर आधारित देखावे यावर्षी भाविकांचं विशेष आकर्षण ठरत आहेत. प्रारंभी श्री गणेश मूर्तींचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध मंडळांनी साकारलेल्या देखाव्यांचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माजी सभापती प्रवीण यादव यांनी गणेशोत्सवाचं महत्त्व, सांस्कृतिक वारसा आणि युवकांनी समाजोपयोगी उपक्रमात सहभागी होण्याचं महत्त्व यावर भाष्य केलं. प्रमुख आकर्षण या वर्षीच्या देखाव्यांमध्ये न्यू अंकुश तरुण मंडळानं तयार केलेला भूत बंगला, सर्दी व संघटनेचे भूताची वसाहत, चौगुले गल्ली येथील शेतकऱ्यांचे जीवनमान, ज्योतिबा दर्शन, छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड व स्वराज्य स्थापनेचा प्रसंग, चंद्रयान तीनचं यश, ग्रामीण जीवनातील बदल, पर्यावरणविषयक संदेश आणि महिला सबलीकरण असे विविध विषय साकारण्यात आलेत. प्रकाश योजना आणि ध्वनी प्रभाव यामुळे देखावे अधिक आकर्षक झालेत. या प्रसंगी सरपंच जयश्री महापोरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, संतोष माळी, अजित गोपडगे, निवास माने, अनिकेत चौगुले, तुषार कोळी, सत्यजित तोरसकर, दीपक कोळी, प्रभाकर गौदे, सागर सुवासे, संतोष भोकरे, अमर पाटील, अमित साजनकर, सागर आकेवाटे, ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक मंडळांचे पदाधिकारी तसेच ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंचासाठी इच्छुक असणारे उमेदवार, युवा कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. गणेशोत्सव मंडळाने देखाव्यांच्या माध्यमातून सामाजिक जागृतीचा उद्देश ठेवला. कुंभोज ग्रामस्थांचा उत्साह, नवकल्पनाशील देखावे आणि सामाजिक संदेश देणारे उपक्रम यामुळे यंदाचा गणेशोत्सव विशेष ठरणार आहे. येत्या दिवसात पाहण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक व पर्यटक कुंभोजला भेट देतील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. विनोद शिंगे, कुंभोज.